डाळिंब पिकाला अनेक रोग आणि किडींचा प्रादुर्भाव होऊ शकतो, ज्यामुळे पिकाचे मोठे नुकसान होते. खाली काही प्रमुख रोग आणि किडींची माहिती दिली आहे. डाळिंब पिकावरील प्रमुख रोग. मर रोग. कारणीभूत घटक फ्युझेरियम आणि रायझोक्टोनिया यांसारख्या बुरशीमुळे होतो. लक्षणे: झाडाची पाने पिवळी पडतात, फांद्या वाळतात आणि हळूहळू पूर्ण झाड मरते. खोडावर जमिनीलगतच्या भागावर काळसर डाग दिसतात. नियंत्रण: रोगास प्रतिबंधक जातींची निवड करावी. जमिनीची योग्य निचरा व्यवस्था करावी. ट्रायकोडर्मा आणि स्युडोमोनास यांसारख्या जैविक बुरशीनाशकांचा वापर करावा. रोगग्रस्त झाडे काढून टाकावीत आणि जाळून नष्ट करावीत. तेलकट डाग, बॅक्टेरियल ब्लाइट किंवा ऑइली स्पॉट. कारणीभूत घटक झॅन्थोमोनास एक्झोनोपोडिस पी व्ही प्युनिके ह्या जीवाणूमुळे होतो. लक्षणे: पानं, फांद्या, फुले आणि फळांवर तेलकट, अनियमित आकाराचे गडद, तपकिरी किंवा काळे डाग पडतात. फळांवर डाग खोलवर जातात आणि फळे तडकतात. नियंत्रण: रोगमुक्त आणि निरोगी रोपांची लागवड करावी. बुरशीनाशके आणि प्रतिजैविके यांचा वापर करावा, उदाहरणार्थ स्ट्रेप्टोमायसिन, कॉपर ऑक्सिक्लोराईड. रोगग्रस्त फांद्या आणि पाने छाटून नष्ट करावीत. बागेत स्वच्छता राखावी. पानांवरील ठिपके, लीफ स्पॉट. कारणीभूत घटक सर्कोस्पोरा अल्टरनेरिया यांसारख्या बुरशीमुळे होतो. लक्षणे: पानांवर लहान गोलाकार किंवा अनियमित आकाराचे तपकिरी किंवा काळे ठिपके दिसतात. गंभीर प्रादुर्भावात पानं गळून पडतात. नियंत्रण: मँकोझेब किंवा कार्बेंडाझिम यांसारख्या बुरशीनाशकांची फवारणी करावी. बागेत हवा खेळती राहील याची काळजी घ्यावी. फळकूज, फ्रूट रॉट. कारणीभूत घटक पेनिसिलियम ॲस्परजिलस यांसारख्या बुरशीमुळे होतो. लक्षणे: फळांवर मऊ पाण्यासारखे डाग पडतात आणि फळं कुजतात. नियंत्रण: फळांना इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. बुरशीनाशकांची फवारणी करावी. बागेत स्वच्छता राखावी. डाळिंब पिकावरील प्रमुख किडी. खोडावरील साल खाणारी अळी, स्टेम बोरर. लक्षणे: अळी खोडाची साल खाते आणि खोडात बोगदी तयार करते, ज्यामुळे झाडाला इजा होते आणि झाड कमकुवत होते. खोडाच्या खोडावर भुसा आणि विष्ठा दिसते. नियंत्रण: अळीने तयार केलेल्या छिद्रांमध्ये पेट्रोल किंवा रॉकेलचे द्रावण ओतावे आणि छिद्र मातीने बंद करावे. प्रोपारगाईट किंवा क्लोरपायरीफॉस यांसारख्या कीटकनाशकांचा वापर करावा. नियमितपणे झाडांची तपासणी करावी. डाळिंब फुलपाखरू किंवा फळं पोखरणारी अळी, pomegranate butterfly or fruit borer. लक्षणे: मादी फुलपाखरू फळांवर अंडी घालते. अळी फळात शिरून आतील गर खाते, ज्यामुळे फळांवर छिद्र पडतात आणि फळे सडून जातात. नियंत्रण: फळांना कागदी पिशव्यांनी झाकावे, फ्रूट बॅगिंग. मोनोक्रोटोफॉस किंवा सायपरमेथ्रिन यांसारख्या कीटकनाशकांची फवारणी करावी. प्रादुर्भावग्रस्त फळे काढून नष्ट करावीत.
फेरोमोन सापळ्यांचा वापर करावा. मावा, एफिड्स. लक्षणे: मावा किडे पानांच्या खालच्या बाजूला आणि कोवळ्या शेंड्यावर आढळतात. ते झाडातील रस शोषून घेतात, ज्यामुळे पानं पिवळी पडतात, वाकडी होतात आणि वाढ खुंटते. मावा मधासारखा चिकट द्रव म्हणजे हनीड्यू सोडतो, ज्यामुळे काळी बुरशीची वाढ होते. नियंत्रण: डायमेथोएट किंवा इमिडाक्लोप्रिड यांसारख्या कीटकनाशकांची फवारणी करावी. निंबोळी अर्काचा वापर करावा. नैसर्गिक शत्रू किडींना प्रोत्साहन द्यावे. पिठी ढेकूण, मिलीबग्स. लक्षणे: पिठी ढेकूण पांढऱ्या पिठासारख्या थराने झाकलेले असतात. ते पानांवर, फांद्यावर आणि फळांवर मोठ्या प्रमाणात जमा होतात आणि रस शोषून घेतात, ज्यामुळे झाडाची वाढ खुंटते आणि फळांचे नुकसान होते. नियंत्रण: प्रोपॅनोफॉस किंवा बुप्रोफेझिन यांसारख्या कीटकनाशकांची फवारणी करावी. प्रादुर्भावग्रस्त भागांना कापसाच्या बोळ्याने अल्कोहोल लावून साफ करावे. पाण्याचा जोरदार फवारा मारून किडींना खाली पडावे. थ्रिप्स. लक्षणं: थ्रिप्स पानांच्या खालच्या बाजूला आढळतात आणि पानातील रस शोषून घेतात, ज्यामुळे पानांवर चंदेरी डाग पडतात आणि पानं वाकडी होतात. फुलांचे आणि फळांचेही नुकसान होते. नियंत्रण: फिप्रोनिल किंवा इमिडाक्लोप्रिड यांसारख्या कीटकनाशकांची फवारणी करावी. निंबोळी अर्काचा वापर करावा. एकूण व्यवस्थापन आणि प्रतिबंधात्मक उपाय. निरोगी रोपांची निवड. नेहमी रोगमुक्त आणि प्रमाणित रोपांची लागवड करावी. स्वच्छता. बागेत नेहमी स्वच्छता राखावी. गळून पडलेली पाने, फांद्या आणि फळे गोळा करून नष्ट करावीत. योग्य छाटणी. नियमितपणे छाटणी करावी, ज्यामुळे बागेत हवा खेळती राहते आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. पाणी व्यवस्थापन. पाण्याचा योग्य निचरा होईल याची काळजी घ्यावी. जास्त पाणी साचल्याने मर रोगाचा धोका वाढतो. संतुलित खत व्यवस्थापन. झाडांना संतुलित खत दिल्याने त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढते. नियमित सर्वेक्षण. पिकाचे नियमित निरीक्षण करून रोग किंवा किडींचा प्रादुर्भाव सुरुवातीच्या टप्प्यात ओळखावा आणि त्यावर त्वरित उपाययोजना करावी. जैविक नियंत्रण. शक्य असल्यास जैविक कीटकनाशके आणि बुरशीनाशकांचा वापर करावा. डाळिंब पिकाचे चांगले उत्पादन घेण्यासाठी या रोग आणि किडींवर वेळेवर आणि योग्य उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी व रोपांसाठी संपर्क: Sanket nursery, nine eight two two seven eight zero five six nine.